बातमी अजय बोरस्ते यांच्या संदर्भात. नाशिकच्या जागेचा तिढा कायम आहे. अजय बोरस्ते पुन्हा मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेत. नाशिकच्या जागेवर बोरस्तेंच्या नावाची चर्चा आहे. नाशिकमध्ये हेमंत गोडसे आणि भुजबळांचं काय असा सवाल आता उपस्थित होतोय. अजय बोरस्ते हे पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले आहेत, त्यामुळे हेमंत गोडसे आणि छगन भुजबळ यांचं काय हा सवाल आता उपस्थित होतोय. नाशिकच्या जागेचा तिढा कायम आहे. नाशिकच्या जागेचा तिढा हा अजूनही कायम आहे. अजय बोरस्ते हे पुन्हा मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले आहेत. हेमंत गोडसे हे देखील नाशिकमध्ये नाशिकच्या जागेसाठी दावेदार म्हणून काम करतात. नाशिकच्या जागेचा तिढा हा अद्यापही कायम असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अजय बोरस्ते पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. कुणाल, अजय बोरस्ते हे पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांची भेट घेत आहेत, या संदर्भात अधिक माहिती.
जान्हवी, एकंदरीतच पाहायचं झालं तर नाशिकच्या जागेचा तिढा जो आहे तो कायम असलेला पाहायला मिळतोय. गेल्या अनेक दिवसांपासून नाशिकचे जे विद्यमान खासदार आहेत हेमंत गोडसे हे वारंवार मुख्यमंत्र्यांच्या भेटीला येताना पाहायला मिळाले होते. तर दुसरीकडे छगन भुजबळ यांनी देखील याच जागेवर दावा सांगितलेला देखील पाहायला मिळतोय. मात्र या दोघांचाही नावाची चर्चा असली तरी सुद्धा अजय बोरस्ते यांचं देखील नाव आता चर्चेत येऊ लागलेलं आहे, कारण अजय बोरस्ते यांची ही मुख्यमंत्र्यांसोबत दुसरी भेट आहे. अजय बोरस्ते यांनी काल मध्यरात्री मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा केलेली आहे. आता ही चर्चा काय झाली हे जरी गुलदस्त्यात असलं तरी सुद्धा नाशिकच्या जागेचा तिढा जो आहे तो सुटण्याची चिन्ह आहेत, कारण अजय बोरस्ते हे जिल्हा प्रमुख आहेत, त्यामुळे हेमंत गोडसे यांच्या जागी जर ही जागा शिवसेनेला सोडण्यात आली तर हेमंत गोडसे यांच्या जागी अजय बोरस्ते यांच्या नावाची चर्चा होऊ शकते किंवा त्यांना ही उमेदवारी मिळू शकते. त्यामुळे मुख्यमंत्री आणि अजय बोरस्ते यांच्यामध्ये काय चर्चा झाली हे जरी गुलदस्त्यात असलं तरी येत्या काही काळामध्ये म्हणजे 20 तारीख किंवा 25 तारखेच्या आतमध्ये नाशिक असेल, ठाणे असेल, त्याचप्रमाणे ज्या काही 5 जागांचा तिढा कायम असलेला पाहायला मिळतोय महायुतीमध्ये, त्या पाचही जागांचा तिढा सुटण्याची शक्यता आहे आणि लवकरच या ठिकाणी उमेदवार जे आहेत ते महायुतीचे जाहीर होतील. जान्हवी.
जी जी कुणाल, आपण पाहिलं की हेमंत गोडसे यांनी देखील मुख्यमंत्र्यांची या संदर्भात भेट घेतली होती. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर फारसं काही हाताला लागलंय का हेमंत गोडसेंच्या?
अद्याप तशी तरी चिन्ह कुठलेही दिसून येत नाहीयेत, कारण ज्या अर्थी हेमंत गोडसे यांनी त्यांच्या समर्थनार्थ शक्ती प्रदर्शन जे आहे त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलं होतं, खुद्द मंत्री दादा भुसे आले होते, आमदार सुहास कांदे देखील त्यांच्या समर्थनार्थ आले होते, मात्र यातून काहीही निष्पन्न झालेलं नाहीये, कारण नाशिकच्या जागेचा तिढा जो आहे तो कायम असलेला पाहायला मिळतोय. या ठिकाणी जोरदार दावा जो आहे तो राष्ट्रवादीकडून करण्यात येतोय. छगन भुजबळ यांना ही उमेदवारी मिळावी अशा प्रकारचे देखील दावे करण्यात येत आहेत. त्यामुळे नाशिकच्या जागेचा तिढा अद्याप कायम असलेला पाहायला मिळतोय. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये हा तिढा सुटण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते. मात्र अजय बोरस्ते यांची मुख्यमंत्र्यांशी वारंवार भेट ही कुठेतरी चर्चेत आहे, कारण अजय बोरस्तेच आता पुढचे उमेदवार असणार का नाशिक लोकसभेची अशी देखील चर्चा होऊ लागलेली आहे.
जी जी, धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.